नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारत आणि ब्राझील या दोन देशांच्या हवामानाचा एक सखोल अभ्यास करणार आहोत. आपल्याकडे भूगोलाच्या पाठ्यपुस्तकातली काही महत्त्वाची माहिती आहे, काही नकाशे आणि आलेख पण आहेत आणि या माहितीच्या आधारे आपण या दोन्ही देशांमधल्या हवामानातील साम्य आणि फरक समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण ब्राझीलकडे पाहूया. असं म्हटलं जातं की या देशाच्या हवामानात खूप विविधता आहे. यामागे मुख्य कारण काय असावं?
याचं मुख्य कारण म्हणजे ब्राझीलचा अफाट अक्षवृत्तीय विस्तार.
म्हणजे त्याचा तो उत्तर दक्षिण जो पसारा आहे तो?
अगदी बरोबर. हा देश विषुववृत्ताजवळ सुरू होतो आणि दक्षिणेला मकरवृत्ताचाही खाली जातो. त्यामुळे होतं काय की विषुववृत्ताजवळ तुम्हाला उष्ण हवामान मिळतं, तर जसं जसं तुम्ही दक्षिणेकडे जाल तसतसं समशीतोष्ण हवामान अनुभवायला मिळतं.
अच्छा, म्हणजे अक्षांशामुळे तापमानातला फरक तर समजला, पण पावसाचं काय? आकृती चार पॉईंट दोन मध्ये एक छेदरेषा दाखवली आहे, ज्यात अजस्र कडा आणि पर्जन्यमान दिसतंय. इथे काहीतरी खूप रंजक दिसतंय.
हो, हा ब्राझीलच्या हवामानाचा सर्वात रंजक पैलू आहे. ब्राझीलमध्ये आग्नेय आणि ईशान्य दिशेकडून व्यापारी वारे येतात.
महासागरावरून येतात, म्हणजे बाष्प भरपूर असणार त्यांच्यात.
नक्कीच. पण हे बाष्पयुक्त वारे जेव्हा अजस्र कडा नावाच्या उंच भूभागाला अडतात, तेव्हा तिथे प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो.
अरे, हे तर आपल्या पश्चिम घाटासारखंच झालं की.
अगदी तसंच. पण या कड्याच्या पलीकडे म्हणजे वातविन्मुख दिशेला वाऱ्यांचा प्रभाव खूप कमी होतो आणि तिथे खूप कमी पाऊस पडतो.
म्हणजे तिथे पर्जन्य छायाचा प्रदेश तयार होतो.
हो, आणि हाच तो पर्जन्य छायेचा प्रदेश, ज्याला अवर्षणाचा चतुष्कोण असंही म्हणतात, तिथे कायम दुष्काळी परिस्थिती असते.
कमाल आहे. म्हणजे एकाच देशात एका बाजूला भरपूर पाऊस आणि दुसरीकडे दुष्काळ. मग ॲमेझॉनच्या खोऱ्यात हवामान कसं असतं? तिथे तर घनदाट जंगलं आहेत.
ॲमेझॉनच्या खोऱ्याची गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. तिथून विषुववृत्त जातं, त्यामुळे तिथे सरासरी तापमान पंचवीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस असतं.
आणि पाऊस?
पाऊस सुमारे दोन हजार मिमी, म्हणजे प्रचंड पाऊस. या उलट ब्राझीलच्या उच्चभूमीवर हवामान थंड असतं आणि किनारपट्टीवर सौम्य आणि दमट असतं.
एक मिनिट, मला इथे तुम्हाला थांबावंच लागेल. स्रोतांमध्ये एक आश्चर्याची गोष्ट नोंदवली आहे, जी मला दोनदा वाचावी लागली. ब्राझील हा उष्णकटिबंधीय देश असूनही तिथे हिमवृष्टी झाल्याच्या नोंदी आहेत. हे कसं शक्य आहे?
हो, हे खरं आहे, पण हे खूप दुर्मिळ आहे. सामान्यतः तिथे हिमवृष्टी होत नाही.
मग कधी होते?
काही विशिष्ट परिस्थितीत दक्षिण ध्रुवीय थंड वारे थेट ब्राझीलच्या दक्षिण भागापर्यंत पोहोचतात आणि जेव्हा असं होतं तेव्हा हिमवृष्टी होते. अठराशे एकोणऐंशी, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली अशी हिमवृष्टी झाल्याची नोंद आहे.
अविश्वसनीय. चला, आता आपल्या देशाकडे, भारताकडे वळूया. भारताचं हवामान मान्सून प्रकारात मोडतं असं आपण नेहमीच ऐकतो.
याचा नेमका अर्थ काय आहे?
मान्सून हवामानावर दोन प्रमुख घटकांचा खूप मोठा प्रभाव आहे. एक म्हणजे आपल्या उत्तरेला असलेला हिमालय पर्वत आणि दुसरा म्हणजे दक्षिणेकडचा हिंदी महासागर.
बरोबर. हिमालय उत्तरेकडून येणारे अतिथंड वारे अडवतो, नाहीतर आपण सगळे गोठून गेलो असतो.
अगदी. आणि हिंदी महासागरातून मिळणाऱ्या वाष्पामुळे भारतात पाऊस पडतो.
आणि ही मान्सूनची प्रक्रिया नेमकी घडते कशी? म्हणजे समुद्रावरून ढग येतात आणि पाऊस पडतो, इतकं साधं तर हे नाहीये.
नाही, मुळीच नाही. ही एक मोठी आणि गुंतागुंतीची प्रणाली आहे. होतं काय की उन्हाळ्यात भारताच्या भूभागावर, विशेषतः पंजाब आणि राजस्थानमध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होतो.
कारण जमीन समुद्रापेक्षा जास्त तापते, बरोबर?
हो, आणि त्याचवेळी हिंदी महासागरावर जास्त दाबाचा पट्टा असतो. त्यामुळे वारे समुद्राकडून जमिनीकडे वाहू लागतात.
अच्छा, म्हणजे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे.
अगदी. आणि हेच बाष्पयुक्त वारे म्हणजे नैऋत्य मोसमी वारे, जे भारतात पाऊस आणतात.
पण हा पाऊस सगळीकडे सारखा पडत नाही की नाही?
बरोबर. इथेही भूरचनेचा मोठा वाटा आहे. हे वारे पश्चिम आणि पूर्व घाटांमुळे किनारपट्टीच्या भागात जास्त पाऊस देतात, पण घाट ओलांडल्यावर पुन्हा पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो.
जसं की मध्य महाराष्ट्रात.
हो, आणि अरवली पर्वताला तर हे वारे समांतर वाहत जातात. त्यामुळे राजस्थान आणि गुजरातमध्ये पाऊस कमी पडतो. पुढे हे वारे हिमालयाला अडतात आणि तिथे पुन्हा प्रतिरोध पाऊस पडतो.
आणि तापमानातील तफावत तर त्याहूनही अविश्वसनीय आहे. म्हणजे एकाच वेळी राजस्थानमध्ये पन्नास अंश सेल्सिअस तापमान, तर हिमालयात उणे चाळीस अंश सेल्सिअस. ही विविधता कशी स्पष्ट करता येईल?
याचं कारण म्हणजे भारताचं अक्षवृत्तीय स्थान आणि समुद्रसपाटीपासूनची उंची. जगातली सर्वाधिक पावसाची ठिकाणं मॉसिनराम आणि चेरापुंजी आपल्या भारतात आहेत.
आणि त्याचवेळी जगातला एक सर्वात कमी पावसाचा भाग, जैसलमेर, तोही भारतातच आहे.
हीच तर भारतीय हवामानातील विविधता आहे.
तर या दोन देशांच्या हवामानाची थेट तुलना केली तर काय निष्कर्ष निघतो? दोन्ही देशांमध्ये पावसामुळे वाहतूक कोंडी झाल्याचे फोटो आहेत. पण यापलीकडे मोठे फरक कोणते?
सगळ्यात मोठा फरक आहे त्यांच्या पावसाच्या कारणामध्ये. ब्राझीलमध्ये व्यापारी वाऱ्यांमुळे पाऊस पडतो. ती एक वर्षभर चालणारी प्रक्रिया आहे.
आणि भारतात?
भारताचं पर्जन्यमान पूर्णपणे मान्सून प्रणालीवर अवलंबून आहे. ही एक हंगामी प्रणाली आहे. दुसरा मोठा फरक तापमानात आहे. ब्राझीलमध्ये, विशेषतः विषुववृत्ताजवळ, तापमानात फारसा बदल होत नाही. ते बऱ्यापैकी स्थिर असतं.
तर आपल्याकडे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे स्पष्ट ऋतू आहेत आणि तापमानात मोठी तफावत आढळते.
अगदी बरोबर. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे वादळं.
हो, भारतात उष्णकटिबंधीय चक्रीवादळे वारंवार येतात, पण ब्राझीलच्या किनारपट्टीवर अशी वादळं क्वचितच का होतात?
याचं कारण म्हणजे विषुववृत्ताजवळ वाऱ्यांची ऊर्ध्व दिशेने होणारी हालचाल. तिथे चक्रीवादळं निर्माण होण्यासाठी जी परिस्थिती लागते ती सहसा निर्माण होत नाही.
तर आज आपण पाहिलं की ब्राझीलचे हवामान त्याच्या अक्षवृत्तीय स्थानामुळे आणि अजस्र कड्यामुळे कसं घडतं. तर भारताचं हवामान हिमालय आणि मान्सून प्रणाली कशी नियंत्रित करते.
दोन्ही देश पूर आणि दुष्काळ यांसारख्या अनेक नैसर्गिक आपत्तींचा सामना करतात.
आणि या चर्चेतून एक विचार पुढे येतो. या स्रोतांमध्ये आपल्याला पूर, दुष्काळ या नैसर्गिक आपत्तींची माहिती मिळते, पण सोबतच ब्राझीलमधील जंगलतोडीचं एक छायाचित्रही आहे.
हो, आकृती चार पॉईंट दहामध्ये.
तर मग प्रश्न असा निर्माण होतो की हे नैसर्गिक हवामान चक्र तर आहेतच, पण मानवी हस्तक्षेपामुळे, जसं की जंगलतोड, या नैसर्गिक आपत्तींची तीव्रता दोन्ही देशांमध्ये आणखी वाढत आहे का?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. यावर आपण नक्कीच विचार करायला हवा.